रायझिंग मिल टाकण्याचं काम रखडलं होतं. या ठिकाणी असणारी झोपडपट्टी पुनर्वसन करण्याचं काम रखडलं असल्यामुळे ड्रेनेज योजनेचं काम थांबलं होतं. मात्र गेल्या दोन दिवसापासून महापालिका आयुक्त सुनील पवार, अतिक्रमण प्रमुख विभागाचे उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांच्या बरोबर समन्वय बैठक घेण्यात आली. यावेळी अनेक नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतली, तर अतिक्रमण काढताना काही ठिकाणी वादावादीचा प्रकारही घडला. काही शिल्लक राहिलेल्या झोपड्या मात्र पोलीस बंदोबस्तात महापालिका अतिक्रमण विभागाने सदरची झोपडपट्टी काढण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू केलं. सदरची झोपडपट्टी काढल्यामुळे या ठिकाणी आता अनेक वर्षापासून मिरजेचा ड्रेनेज कामाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. सदर झोपडपट्टी काढण्यासाठी मिरज शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सदरची कारवाई उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी महावितरण कर्मचारी, महापालिका अधिकारी, महापालिका सफाई कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मिरज येथील वखार भागातील अ, अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला झोपडपट्ट्या निर्मूलन करायचा अ, विषय आज मार्गी लागलेला आहे. येथील सात जणांच्या जवळजवळ अकरा विविध झोपड्या होत्या, अतिक्रमण होते, ते आज त्यांनी स्वतःहून काढून घेतलेलं आहे. म- अ, त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांचे आणि सर्व त्या झोपडपट्टीवासियांचे आभारी आहोत. कुठेही महानगरपालिकेला फोर्स नाही वापरावा लागला. या कामी महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय पंडित पाटील सर, त्याचबरोबर अ, अतिक्रमण विभाग प्रमुख अ, श्री घोरपडे साहेब अ, यांनी सक्रियपणे सहभाग घेतला आणि याचबरोबर अ, पांडव साहेब आणि अ, अ, इतर अ, विद्युत विभागाचाही सहभाग होता. विशेष आभार आम्ही अ, पोलीस विभागाचा मानतो. यामध्ये अ, आदरणीय पी I Sugavkar साहेब यांच्यासोबतच अ, आपले ए पी I साहेब आणि त्यांची सर्व टीम आज सकाळपासून आमच्या दिमतीला होती आणि अ, त्यांच्या सहकार्यामुळं आणि त्यांच्या उपस्थितीमुळं हे काम अजून सोपं झालं. तर पुन्हा एकदा अ, या कामी सहकार्य करणाऱ्या सगळ्यांचं आणि त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधूंचंही आभार व्यक्त करतो.